नमस्कार, आपण आहात अ, कर माढा विधानसभेमधील करकंब येथील जळ अ, नेमतवाडी चौकामध्ये. तर बबन दादा शिंदे त्यांचे सुपुत्र आणि अभिजित पाटील व रिंगणात अनेक उमेदवारांची रणझुनी झुंजार चालू आहे. तर आपण ग्राउंड रिपोर्टला सुरुवात करत आहे.
नमस्कार, माझं नाव सुधीर दिलीप मगदुम, करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
नमस्कार सर, आपलं नाव काय? कुठलं गाव? कोण वाटतंय आमदार माढा विधानसभेमध्ये व्हावा,
माढा मतदारसंघात आपले रणजितदादा शिंदे.
झाला पाहिजे, कोण वाटतंय? बर, त्यांचं काम आहे का इकडे काय?
होय, काम चांगलं आहे, कारण कुठलं एखादं काम घेऊन गेलं समजा तिथं त्यांच्या इथं निमगावमध्ये कुठलंही काम असू द्या, डीपीचं काम असू द्या किंवा एखाद्या ह्याचं काम असू द्या, आपल्या पाण्याचं काम असू द्या किंवा ऊसाचं काय कुठला प्रश्न असेल तर म्हणजे एखादं काम घेऊन गेलं आणि माणूस तिथं निराश होत नाही तिथं.
बर,
तिथं कुठलंही काम घेऊन गेलं तर तिथं माणूस निराश झालेला नाही आतापर्यंत. म्हणजे माझा वैयक्तिक स्वतःचा अनुभव असा आहे की माझा धाकटा भाऊ जे आपल्या इथं गेला होता, मुंबईला गेला होता लहान डॉक्टरांच्या इथं, डोळ्याचा जरा प्रॉब्लेम होता, त्याचा सेन्सिटिव्ह प्रॉब्लेम होता त्याचा, त्याला आतमध्ये घेतलं नव्हतं त्या ह्यानी तिथल्या डॉक्टरांनी, आणि लहान डॉक्टरांनी ट्रीटमेंट त्याला घ्यायची होती त्याला. त्यावेळेला धाकट्या भावाचा मला फोन आला की असं असं मला डॉक्टरांनी तिथं घ्यायचे, माझा प्रॉब्लेम प्रॉब्लेम सेन्सिटिव्ह आहे डोळ्याचा आणि मला तिथं पुढे घ्यावा म्हणून. दोन मिनिटात मी परत करकंबमधनं बबनदाराच्या इथे गेलो मी, तिथून चंदनशिव सरासनी जाऊन दारासनी जाऊन भेटलो. दादा म्हणलं असं असं माझा भाऊ तिथं मेजर प्रॉब्लेममध्ये आहे, तिथं थोडंसं फोन करायला लागतं. दादाने एका मिनिटात फोन केला, धाकट्या बाजू फोन आला, मला आतमध्ये घेतलं म्हणून. हे असा धडकीपर निर्णय तिथं आर्मीत होते ती
त्यांचं चिन्ह काय?
सफरचंद.
सफरचंद. निव निवडते म्हणजे उमेदवार किती मतांनी येईल निवडून?
साधारण सतरा हजार मताच्या लीडनं निवडून गेला असं माझा अंदाज आहे, मी मी काढलेल्या अंदाजानुसार.
त्यांचे बबनदादा शिंदे अनेक वर्षापासून आमदार माढा विधानसभेचे आहेत, तर त्याचं काय फटका बसू शकेल का की कामं केलेली नाहीत असे काय बबनदादा शिंदे यांनी?
हां, हो, कामं केलेलं बाबांना आणि कुठलं काम केलं नाही असं मला तर केव्हा ऐकून आलं ऐकून नाही, कारण म्हणजे कुठलं काम बाबांना आणि केलं नाही असं मग मी काय कधी ऐक ऐकत नाही असं म्हणजे, कारण आमच्या इथला डीपीचा प्रॉब्लेम होता, असं असं डीपीचा प्रॉब्लेम आहे, मला डीपी साधारण आठ दहा दिवसाच्या अंतराने डीपीचा फ्यूज जायची, सारखा प्रॉब्लेम व्हायचा, डीपी जळायचा.
बर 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 म्हणजे
दादा जाऊन सांगितलं असं असं दादा म्हणलं आमचं भरणं होईना आहे आमच्या सहा नंबर वार्डात. दादांनी दोन मिनिटात पत्र लिहून दिलं, पंधरा दिवसात डीपी बसला आमचा, शंभरचा डीपी दिला दिला आम्हाला दादांनी.
आता अभिजित पाटील हे अपक्ष उमेदवार आहे रणजित शिंदे, अभिजित पाटील आहेत, परत अभिजित पाटील दुसराही हत्ती चिन्हावरती उभा आहे आणि अजून जे उमेदवार आहेत, आता मला वाटतं अभिजित पाटील हे दोन आहेत.
हां,
हत्ती चिन्हावरती एक आहे अभिजित पाटील आणि तुतारी चिन्हावरती एक शरद पवार यांच्या तुतारी चिन्हावरती एक उभा आहे. तर ह्या दोघांमध्ये काय नावामध्ये किंवा काय असं काय परिणाम होईल का?
काय काय त्याचा काय परिणाम होणार नाही, कारण काय काही परिणाम होणार नाही. बबनदादांना आणि रणजित रणजित दादांना, रणजित बबनदादा शिंदे यांना पूर्ण मतदार ओळखतंय, त्यांचा त्यांचा संपर्क चांगला आहे. त्यांनी बरेच जणांची कामं केली ती, त्यामुळे त्यांना काय असं काय इफेक्ट होईल असं मला वाटत नाही.
नाव हरिदास वाघ
करकंब कुठं राहताय? हा, बोचरे वस्ती.
दुसरे
काय वाटतंय तुम्हाला, आमदार कोण हो झाला पाहिजे?
आमदार दादा झाला पाहिजे.
कोण झाला पाहिजे?
बबन दादाचा मुलगा रणजित भाई. दादानं कोण बी माणूस तरी आम्हाला चालतो. दादा
बबनदादानी कोणीही माणूस दिला तरी चालेल तुम्हाला.
हां, आम्ही दादा प्रेमी.
माझ्या मुलीला बोलायचं नाही.
किती मतांनी येतील रणजित शिंदे?
रणजित शिंदे कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर हजार मतांनी.
त्यांना तुतारी चिन्ह मागायला गेले ते अपक्ष उभा राहिलेत, त्याच्याबद्दल अपक्ष उभा राहिलेत आणि पक्षामधून उभा राहिलेत, ह्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
तुतारीचा आम्ही दादा प्रेमी, आम्ही पक्ष चिन्ह बघत नाही.
बर,
आम्ही फक्त दादा बघून मतदान करणार, मतदान करणार.
बबनदादाच्या मुलाला बघून कर गुलाल लागेल का त्यांना?
लागणार शंभर टक्के. ते कसं आहे, आमचं दोन हजार तीन पासून संबंध आहे. आजचं नाही, ह्या मतदारसंघात आला म्हणून उभं नाही असं असं नाही. कारखाना इथं करकंबला घ्यायच्या आधीपासून माझं वैयक्तिक संबंध आहे.
बर, कोण आमदार झाला पाहिजे?
बबन दादा.
बबनदादा. बबनदादा नाहीत उभा, त्यांची मुलगा आहे.
हा, ते मुलगा.
मुलगा झाला पाहिजे. होईल का आमदार? झाला पाहिजे
मत आहे बघा, बबन दादाला मत द्यायचं. हा हा
बबनदादाला. काय त्यांनी काय माढा विधानसभेमध्ये ए, माढा ह्याच्यामध्ये कार्य चांगलं आहे का?
काय नाही, तर त्यांचं कार्य चांगलं आहे. हा, चांगलं कार्य आहे.
करून दाखवलं सांगा की करकंबला
हा काय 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 त्यांनी सगळं ग- गावाला रस्ते केले, तर
काय कार्य काय आहे?
सगळ्या तयार केलं सांग की.
पाणी पुरवठा केलाय, सगळं केले.
पाणी पुरवठा केलाय, रस्ते केलेत.
हा, ते बबनदादानच केलेलं आहे, ते बाकीच्यांना कोणी काय केलेलं नाही.
काय मुताई सोय
बर,
हा, आमचं बबनदादाला मत आहे. का तर मातक समाजाची आमची तुतारी दिली नसल्यामुळं आम्ही नाराज असल्यामुळं तुतारीला नाराज आहे. का तर आमच्या मातक समाजाचा अपमान केलेला आहे त्यांनी, पवार साहेबांनी.
कुठं केलाय आपण?
हा, मोहोळ तालुक्यातला, हा सोलापूर जिल्हा नाराज आहे त्याच्यावर मातक समाज.
बर,
त्याच्यामुळं आमचं का नाही बबनदादाला मत आहे, स्पष्ट सांगतो आम्ही.
किती मतांनी येऊ शकेल बबनदादाजी सुपुत्र?
हा,
किती मतांनी येऊ शकतील? येतील का?
बबन दादा तुम्हाला आता सांगतो किती मतांनी येईल.
गुलाल लागेल का त्यांना?
हा बाई, शंभर टक्के गुलाल लागला तीस पस्तीस हजारांना. तुम्हाला आता जाहीर करून सांगतो.
तीस पस्तीस हजार आहे.
हा.
कुठलं गाव?
हे काय वाजवायचं सांग.
करकंब. काय बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र उभं राहिले आहेत माढा विधानसभेमध्ये आणि अभिजित पाटील आहेत, असे अनेक उमेदवार आहेत, तर तुमचं मत कुणाला असणार?
काय नाही, कोण निवडून येईल? मान्य आहे. आमचं मत का मत आहे, तुम्ही काम दावा ना कुठं काय केलं
बर,
तुम्ही, कुठं काय विचार इथेच कुठं काय केलं, काहीच केलं
कोणी? बबनदादा शिंदे.
कुठं केलं?
मग बबनदादा शिंदे यांचे उमेद सुपुत्र उभं राहिले तर तुमचं मत कुणाला असणार आहे?
माझं मत खाली काय काय तर होईल, काय ह्याला होईल, काय सफरचंद होईल.
बर, सफरचंद कोणाचं आहे?
बघ
रणजित शिंदे. रणजित शिंदेला करणार आहे तुम्ही मत? रस्ता नाही झाले, काय नाही झाले म्हणते, काय झालं?
झालं नाही, कुठलं नाही, पण त्या ठिकाणी खा का खड आहेत खड आहेत.
खड्डे, तरी तुम्ही मतदान करणार आहे.
आता इराज ना आता
माढा विधानसभेमध्ये चालू करा.
आमदार भारी वाट
माढा विधानसभेमध्ये उमेदवार तुम्हाला माहितीच आहे, रणजित शिंदेचे सुपुत्र आहेत, हे रणजित शिंदे सुपुत्र आहे आणि अभिजित पाटील आहे, तर त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
होय होय.
कोण आमदार झाला पाहिजे माढा विधान?
आमचा जो एकूण परिवार निर्णय घेईल त्याच्या पाठीमागं आम्ही राहू.
हा,
काळेगट, भालके, राजू पाटील, देवराज ही जो निर्णय देईल ते आम्ही योग्य राहील.
येतील का आमदार निवडून येईल का?
त्याने जेव्हा अं, सांगितल्यावरच आम्ही बोलणार ना.
म्हणजे अजून तुम्ही सुरुवात नाही.
हा, नाही.
माझं नाव संतोष नगरकर. करकंब हा असा गाव आहे की धड माढा मतदारसंघात आहे, पण तालुक्याचं कामकाज पंढरपूरला आहे. आतापर्यंतच्या कुठल्याही आमदार खासदाराने करकंबमध्ये ठोस असं काम केलेलं नाही आहे. वाहून जाणारं पाणी, उजनी धरणात वाहून जाणारं पाणी तळ्यामध्ये कोणी अजून सोडलेलं नाही. करकंबमध्ये साधे एवढं पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव असून साधी मुतारी नाही करकंबमध्ये. तर मला असं वाटतं की सर्वसामान्य लोकांमधून आमदार व्हावा, भले तो कोण का असेल. साखर सम्राट प्रत्येकालाच वाटतं कारखाना आला की मला आमदारकी मिळावी. सर्वसामान्यमधून आमदार होऊ दे की एखादा. तर करकंब हे माढा तालुक्यात, माढा मतदारसंघातील सर्वात मोठं गाव असून त्या गावात सुख सुविधा नाहीत, त्या आमदारांना पूर्ण केल्या पाहिजेत असं माझं म्हणणं आहे.
तिथल्या वेळेत काय केलं, पाच वर्षाचं पाणी
मग आता कोण आमदार झाला पाहिजे?
आमदार सध्या तरी मला वाटते रणजित सिंह शिंदे होईल.
अभिजित पाटील, रणजित शिंदे, बबनदादाचे सुपुत्र रणजित शिंदे उभा आहे, तर तुमचं कोण आमदार झाला पाहिजे? आणि दुसरं म्हणजे अभिजित पाटील एक आहे, हत्ती प्रचारात हत्ती उमे हत्तीच्या चिन्हावरती उभा राहिलेला आहे, तर तुम्हाला काय वाटतं या तिघापैकी कोण येईल?
अभिजित पाटील तुतारी. तुतारी काम करेल का इकडे? आता नौका चेहरा आहे म्हणते, काय मत आहे त्याच्याबद्दल?
दीपकडे येतो आता.
अरे की काय आहे, काय मत आहे, होईल का? किती मतांनी निवडून येतील अभिजित पाटील?
तसा अंदाज काय सांगायचा?
मला काय वाटतं, बाबा गुलाल तर लागेल का?
होय.
लागेल. नाव काय?
बदरुद्दीन मुसळ.
बदरुद्दीन मुशे. बर, कुठलं गाव?
नेंबर बिंबर पहिलं होतं.
करकंब.
कर माढा विधानसभेमध्ये कोण आमदार झालं पाहिजे?
आता
रणजित शिंदे आहे, अभिजित पाटील आहे,
त्या नेत्याचा, आमच्या नेत्याचं नेत्यानं सांगितल्यावर आम्ही सांगतो.
दुसरा हा हत्तीचा उमेदवार आहे, अभिजित पाटीलच आहे ते पण.
आता हे दोघापैकी बघू, आमचे नेते काय म्हणते ते बघू.
कोण दोघापैकी?
बबन दादा किंवा रणजित दादा किंवा मग आबा,
अभिजित आबा.
अभिजित आबा.
बर, माढा विधानसभेमध्ये हे दोघं तर चांगल्या म्हणजे टक्कर देणारे आहेत उमेदवार, एक नौका आणि दोन्हीही नौके आहेत.
आहेत आहेत दोन्ही नव्हते काय.
तर तुमचं काय मत आहे, कोण निवडून येईल, कुणाला गुलाल लागेल?
गुलाला तर काय, गुलाल बबन दादाला लागेल, रणजित दादा.
बबनदादाचे सुपुत्र रणजित शिंदे यांना लागेल.
हां, रणजित, हां
निवडून येतील का?
येते.
किती मतांनी येतील?
काय काय जास्त काय मताने येणार नाही, काटे टक्कर लागणार. काट्याची एक पाच ते दहा हजाराच्या आत बाहेर.
बर, आत बाहेर निवडून येतील अभिजित पाटील.
हो. अभिजित पाटीलचं काय म्हणजे एका त्यांनी पण समजा एखाद्या वेळी निवडून आले तर पाच किंवा दहा हजाराच्या फरकाने येणार.
हा, बर, मला काय म्हणायचं आहे, अभिजित पाटील नौका आहे आणि रणजित शिंदे ही नौका आहे, तर या दोघांपैकी काम कोण करेल तुम्हाला वाटतंय?
नव्हते तर आता बबनदादांनी तर पहिल्यापासून काम केलेले आहेत चांगले.
बबनदादांनी केलेत का माढा विधानसभेमध्ये?
हो, अगोदर केले, आता बरेच काम केले.
काय कामं केले?
सभा सभा मंडप केले, रस्ते केले.
बर, कुठं सभा मंडप केले?
सभा मंडप इथे कमकमा मंदिर, आणखीन विठ्ठल मंदिर, विठ्ठल मंदिर.
बर बर, अनेक जणांच्या जनमत असं आहे की बबनदादांनी माढा विधानसभेमध्ये काही गावामध्ये पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, म्हणजे उदाहरणार्थ करकंबमध्ये पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, रस्ते प्रलंबित खड्डे आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय खड्डे पडत जातात रस्ते रोड केलेले आहेत त्यांनी अगोदर, परत परत खराब होते.
बबनदादांनी केले.
हो, केले
बर, म्हणजे हे दोन्ही पारडं जड आहे, अभिजित पाटील आणि रणजित शिंदे.
जड आहे.
हे
हां, पाच पाच ते दहा हजाराच्या फरकाने येणार.
अभिषेक पाटील
हां.
कोण येईल?
अभिषेक पाटील येणार की बाब्याचे पोरगे येत नसते.
बबन शिंदेचं पोरगं येत नाही.
हा, येत नसते ती.
पाटील नौका आहे ना.
एका खेपाला पाच टन हाणल्या त्या.
आता अभिजित पाटील अ, माढा विधानसभेमधून नवीन उभा राहिला आहे चौरा चेहरा, तर ते कामं करतील का?
कधीतरी वाळ चोरायची.
बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजित शिंदे आहेत, अभिजित पाटील आहेत, कोण झाला पाहिजे?
पण रणजितसिंह पाटील झालं तरी चालेल आपल्याला. काय तेव्हा त्याचं आपल्याला देते ती सुविधा, काय देते तेवढ्याच आपली समाधानी.
तुमचं काय मत आहे, कोण झालं पाहिजे? बोला की. रणजित शिंदे आहेत, व- अभिजित पाटील आहेत, असे अनेक उमेदवार आहेत, तर तुम्हाला कोण आमदार झाला हवा व्हायला हवा?
रणजित शिंदे.
रणजित शिंदे. काय त्यांचं काम आहे का इकडे?
कामाचा काम काम आहे, काम आहे, सगळा विकास त्यांचाच आहे, बबन दादाचा.
काय काम आहे? त्यांना तर अपक्ष उमेदवारी जाहीर केली आहे आणि काय जण म्हणतात
अपक्ष जरी असला तरी कामाच्या विकासावर निवडून येणार.
कामाचे विकास होईल का?
हा, शंभर टक्के आमदार रणजित शिंदेच होणार.
आमदार होईल?
मी शेतकरी आहे, माझं बी घ्या.
या इकडे, इकडे अलीकडे बोला साहेब, तुमचं नाव काय?
माझं नाव बाळासाहेब बांदास खाडे, करकंबचं प्रॉपर आहे.
बर
माझी ग्रामपंचायत सदस्य आहे.
बर हा, कोण आमदार कोण होईल? माढा विधानसभेचा आमदार कोण होईल?
आमदार हे लाडक्या बहिणीचं जरा आहे थोडं वार, कारण का त्यांनी लाईट बिल माफ केलंय, पाच वर्ष लाईट फुकट देणार आहे, रेशन फुकट आहे.
बर बर
तर इथं घड्याळच आलं पाहिजे, घड्याळ आलं पाहिजे आणि शिंदे सरकार बसलं पाहिजे, भाजपचं सरकार बसलं पाहिजे, भाजपचं सरकार पाहिजे.
घड्याळ आलं पाहिजे, भाजपचं सरकार
कारण का पाच वर्ष लाईट फुकट आहे आता इथं शेतकऱ्याला, सगळी मागची लाईट बिल माफ झाली आहे या, त्यामुळं काय भाजपचं सरकारच पाहिजे हो. आणि रेशन पाच वर्ष फुकट आहे. हा, अहो बघताय मग शेतकरी बा, शेतकऱ्याला काय लागतं?
रेशन देऊन भागतंय का असं काय?
वीज, लाईट, पाणी आणि ही, त्यामुळं भाजप सरकार चांगलं आहे, मोदी सरकार चांगलं आहे, एक नंबर आहे.
चांगला
ही बाकीच्याचं काय काम नाही, ती कुणाचंच काम नाही. जी भाजप सरकार आमच्या करकंबला पंचवीस वर्ष झालं बघून आमदार शिंदे पंधरा वर्ष झालं आमदार आहे, एक असं भक्कम काम दाखवा करकंबला, एक काम दाखवा, काय सुद्धा केलेलं नाही.
केलं नाही.
कुठं रस्ता हे जावा या रस्त्याला बघा जाऊ तुम्ही, रस्ते बघा, ही नेमतवाडी रोड बघा, मोडलिंब रोड बघा, कुठलाही रोड बघा, गावातले रस्ते बघा, कुठलं एक भक्कम काम दाखवा, काय सुद्धा केलं नाही.
कोणता रस्ता? हो, आता रणजित शिंदे मोहिते अं, रण- रणजित शिंदे उभं राहिलेले आहेत, तर मग काय मत आहे तुमचं त्याच्याबद्दल?
बर, काय नाही, लाडक्या बहिणीचं मतदान होणार बघा. तळ्या तळ्यात पाणी सोडायचं त्या इथल्या शेतकऱ्यासाठी सोडलं नाही, इथल्या गावाच्या ते मोठं तळ आहे करकंब नाही सोडलं.
कोणत्या तळ्यात? करकमगावच्या तळ्यात सोडलंय का? कोण बोलले सोडते?
नुसतं बबनदादा शिंदे हा, प्रत्येक वेळेस जी आमदार येईल ती म्हणतो पाणी सोडू, पण कोणी सोडत नाही.
प्रत्येक जर मंत्री पण येतो येतो मंत्री कोणी सोडत नाही आणि कोणी काय करतो?
BR Sabse Tej News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.